नाही, आमची गाडी जरी पडली ना तरी आम्ही त्याच पायऱ्यात राहतो. आम्ही सम कधीच बैलाचा पायरा तोडत नाही. समोरून लोक आमचा पायरा तोडतात आणि खूप जणांना आम्ही बैल दिला तरी ते लोक आम्हाला हल्ली विसरलेत. पायरा तर मी तर फोनच करत कोणाला, समोरून फोन येतो त्याला मी नाही नाही बोलत. बैल शंभर टक्के सर्वांना देतो मी.
अ, मंडळी, समोर तुम्ही बघू शकता, आज पुन्हा आपल्याला प्रोजेक्ट सेट भेटलेला आहे. तर काय बोलाल, आज चांगला असा बोनिवलीच्या मैदानामध्ये गुलाल आणि आता मला वाटतं एक ते दीड महिन्यानंतर आपली भेट झाली आहे.
आज खूप दिवसात भेट झाली आपली. आता किती दिवस मैदान पावसामुळे होत नव्हतं नीट. आज मैदान झाला. आज यायचा काय नव्हता, आमच्या रिटघरला मैदान होता, पण आम्ही आज इथं आलो आणि नखऱ्या पायरा होता आज कोलीकोपरचा. चांगली गाडी पळाली आणि चांगली गाडी झाली.
चांगली गाडी झाली. आता किती दिवसानंतरचा हा गुलाल आहे सुंदरचा?
आता तरी झाला हप्ता झाला असेल. आमच्या रिटघरला हाकलला आम्ही, तिथं पण गुलाल झाला आणि आज हप्त्यानंतर आज गुलाल.
आणि त्याचं नाव काय म्हटलं तुम्ही?
नखऱ्या.
नखरे आणि सुंदर पहिल्यांदा पळाली की गाडी याच्या?
हा पहिल्यांदाच पळाली. त्या आम्ही मागं नाव दिलेला, पाऊस पडला म्हणून गाडी काही जमली नाही, कोणाचा फोन नाही आला बॅनरवर, पण आज गाडी जमली. आम्ही विचारली, गाडी विचारून झाली, मस्त गाडी झाली.
नियोजन कसं घडलं आहे ज- पायऱ्याचं?
नियोजन ते आणि आमचा घरचेच संबंध आहेत ते पण खूप दिवस झालं फोन करत होते ते का बैल आपण पळूया आपण, तर आज योग जुलाला आणि आज गाडी पळाली.
बरोबर आहे. आणि आता काही मला वाटतं उपसभापती केसरी तिथं पण तुम्ही मला वाटतं आले होते का?
तिथं नव्हता बैल आणला, बैल जरा गटाला जरा मस्ती करतो आपला मांडाला, तर बैल नाही नेला गटाला. मागच्या मैदानाला नेलेला, पहिला मैदान झाला तेव्हा नेलेला बैल, पण तेव्हा जरा गाडी काय करणार असतं बाहेर गेलेली.
बरोबर. आणि आता सुंदरला खूप सारी गुलाला मिळून अं, म्हणजे तुम्हाला मिळून दिली त्याने सुंदरनी. मग अं, पैऱ्यांचे कशा काय मागण्या असतात किंवा पैरे तुम्ही कोणाला काय बोलतात?
पहिरं तर मी तर फोनच करत कोणाला, समोरून फोन येतो त्याला मी नाही नाही बोलत. बैल शंभर टक्के सर्वांना देतो मी आणि ज्या ज्या बैलात पळतो त्या गुलालातच गाडी असतं आणि आम्ही पायरा कधी स्वतःहून तोडत नाही. किती पण गाडी पळाली तरी आम्ही तीच गाडी पळवतोय. आणि आता मागं पण आमच्या म्हणजे खूप गाड्या झाल्या. आता मागं आम्ही शंभू मध्ये पळालो सोमाटण्याचे, त्याच्या पण आमच्या अकरा गाड्या गुलालात झाल्या आणि एकच गाडी पडली त्यान. पहिले त्याच्या आधी वलपचा जादू होता, त्याच्यात पण आम्ही तेरा चौदा गाड्या केल्या लगातार. आम्ही गाडी भरत नाही म्हणून आमची गाडी चांगली गुलालात असते, म्हणून आम्ही गाडी कधी पायरा भरत नाही.
अं, मला आठवतंय सीझनच्या सुरुवातपासून मी कव्हर करतोय सुंदरला. अं, भरपूर साऱ्या मुलाखती पण झाल्या माझ्या चॅनलवरती, पण बघा कायम तुम्ही एक चांगली अशी मुलाखत देत असता, म्हणून मला पण आवडतं कुठेतरी तुमची मुलाखत घ्यावा. काय बोला?
तुमचं पण अभिनंदन आहे. आता तुमचं शंभर के झाले त्याच्यामधलं तुमचं पण अभिनंदन आहे. आणि आता खूप दिवसात आम्हाला पण गुलाल झाला आणि रुद्राचा पण आमचा गुलाल झाला. आज आम्हाला खूप आनंद झाला, कारण की रुद्रा पण खूप दिवसात आता महिन्यातनं बैल काढलेला बाहेर आणि त्याचा पण गुलाल झाला. खूप अभिनंदन झाला आज आम्हाला.
मला वाटतं हे सर्व काही चाललंय हे तुम्हाला आशीर्वाद आहे ते तुमचा मोठ्या रुद्राचा.
त्याचा आशीर्वाद घरशी आम्ही त्याचा आशीर्वाद घेतल्याशिवाय निघत नाही. घरशी त्याचा आशीर्वाद घेतल्यावर त्याचा आम्ही पहिले टेटस ठेवणार घराच्या निघण्याच्या आधी, आणि त्याचा आशीर्वाद दोन्ही बैलांवर आहे.
आणि जसं नखरे आज पळाला सुंदर सोबत, काय वाटलं, गाडी कशी पळाली?
गाडी एकदम आमची गाडी तरी सुट्टीला तो पण बैल खूप मस्ती करत होता. पहिले गाडी आमची मांडली तर पहिले गाडी छकडा तुटला, त्यानंतर दुसरा गाडा आणला, मग गाडी सुटली, तरी पण आम्हाला गाडी ती एक दीड छकडा खालची टाकून गेलेली. पण ती गाडी पण आपली चांगली मित्राचीच होती, त्यांच्याशी आमची आता दुसरी वेळेला झाली गाडी आणि दोन्ही वेळेला आमची गाडी झाली त्यांच्याशी.
बरोबर आहे. अं, या सीझनला मला वाटतं भरपूर साऱ्या गमून जमूनच खेळल्यात तुम्ही, पण मला वाटतं येणारी पुढची सीझन असेल नक्की तुमचं नाव मला वाटतं बिंजोरला दिसणार आहे.
आता मागच्या मैदानात बोनिवलीचा पहिला एकदम पाऊस पडला तेव्हा आलेलो आम्ही, तेव्हा चिंचवलीचा छोटा लक्ष आणि हा पायरा होता. गाडी आमची जमलेली पण फाटी जरा ओली होती म्हणून आम्ही गाडी पळवली ना आणि बैल भरून घरी गेलो.
अं, लक्ष्यासोबत पण तुमचे ज्या अक्षय दादा असतील, मला वाटतं यांच्यासोबत पण तुमचे खूप चांगले संबंध आहेत.
खूप चांगले संबंध आहेत आमच्या. आम्ही काल पण आता त्यांच्या घरी आम्ही सकाळी सहाला उठून गेलेलो, गटाला जायचं होतं म्हणून त्यांच्या वाटे आम्ही गटाला गेलेलो.
म्हणजे लक्ष गटाला पळाला होता.
हा लक्ष गटाला पला- पळाला, पण त्याला काय करणार असतं, पैरावाला होता, त्या बैलाने फाटी तास चेंज केला.
आणि आता ही सारी सर्व गुलाला झाली तर किती वेळा तुम्हाला म्हणजे रुद्राची आठवण कशी आली, काय बोलाल तुम्ही?
रुद्राच्या आम्हाला आठवण तर दर मैदानात येतं आणि त्याच्या पावलावर पाऊल याने ठेवलंय. आणि आता पण या सीझनला याच्या शर्यती बेचाळीस झाल्या आणि आठ गाड्या पडल्या फक्त, आता पन्नास शर्यती झाल्या टोटल त्याच्या.
म्हणजे टोटल पन्नास मधल्या आठ गाड्या पडल्या, मग बेचाळीस म्हणजे खूप चांगला एव्हरेज दिले तुम्हाला.
हा शंभर टक्के. आता रुद्रा पण आमचा गेले म्हणजे पहिले रुद्राने पण आमचं खूप नाव केलं, त्याने तर बहात्तर शर्यती केलेल्या एक सीझनला आणि आता त्याच्याच पावलावर पाऊल याने ठेवलंय. आणि याच्या पण गाड्या जास्त झाल्याच त्या, पण आम्ही बहुतेक जास्त लांब नाही जात मैदानात, पण जातो म्हणजे म्हशाला पाडगावला जातो, पण जास्त मैदानात त्याची गाडी जमली नाही तर घरी आम्हाला यायला लागतं.
आणि किती जाती झाला आता?
आता चार जाती झाला तो आणि तो पण चार जाती आहे. आम्ही नाव दिलेला चौसा चौसा, दोन्ही चौसा, पण गाडी आमची बॅनर जमली ना, आम्ही चार पाच दिवस झाले बॅनर सतत टाकत होतो.
बरोबर. गुलाल मिळवला, ड्रायव्हर कोण होता सांगा ना.
ड्रायव्हर आमच्याच घरचे ड्रायव्हर हरेश दरे, खासदार केसरी. त्याला सकाळी फोन केला, बरं कुठं आहे, तो बोलतो घरी आहे, तर मग त्याला गाडीत घेऊन आलो, फोर व्हीलर मध्ये आम्ही सोबत आलो.
बरोबर आहे. बोनिवलीच्या मैदानाविषयी काय बोलाल?
बोनिवली मैदान तर खूप भारी आहे. आमच्या मागं इथंच एक मैदानात गाडी पडलेली, पण आम्ही याच मैदानात येऊन गुलाल घेतला. आम्हाला काहीतरी थोडं मनात भीती होती का बाबा बैल आपला आता त्या मागं गुलाल पडलेला आहे, आता आपला कसा गुलाल भेटतो ते बघू बरं. पण गाडी आमची मस्त झाली आणि खूप आज आनंद झाला आम्हाला.
गुलाल पडल्यानंतर काय म्हणजे शिकायला मिळतं तुम्हाला की आता कसा पुढचा पायरा करायचा किंवा काय असं नियोजन करायचं?
नाही, आमची गाडी जरी पडली ना तरी आम्ही त्याच पायऱ्यात राहतो. आम्ही सम कधीच बैलाचा पायरा तोडत नाही. समोरून लोक आमचा पायरा तोडतात आणि खूप जणांना आम्ही बैल दिला तरी ते लोक आम्हाला हल्ली विसरलेत.
आणि सुंदरने आतापर्यंत खूप साऱ्या गाड्या केल्या या सीझनला मी बघतो आणि नामांकित बैलांमध्ये पण पळाला, काय सांगाल?
शंभर टक्के तो नामांकित बैलात पण पळाला आणि मोठ्या पण गाड्या झाल्या त्याच्या, पण कसं आहे वासरू आहे त्यामुळे लोकांना दिसून नाही आला जास्त. गाड्या पण आमच्या तीन चार मोठ्या झाल्या या सीझनला.
चालेल, आज चांगला असा गुलाल घेतला, त्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन. आणि आता पाऊस कला येतोय, म्हणजे सीझन आपली संपतोय, तर नंतर कसं काय नियोजन असेल सुंदर?
नियोजन काय ना, बैल घरीच असतं आमचा. आम्ही किती पण बैल घेतले रे आमचे बैल घाटावर जात नाही, बैल घरीच राहणार. आणि जर मैदान झाला कुठे बिनजोडचा वरती तर आम्ही बैल घरशी घेऊन जाऊ.
चालेल, धन्यवाद तुम्हाला आणि असंच गुलाल घेत राहा.
तुमचं पण धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.